रामकृष्ण हरिमाऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय केळी मोदक. तर केळी मोदक बघा इथे किती छान असे मस्त झालेले आहेत. गणपती बाप्पाला सुद्धा आवडेल अशी एवढी छान अशी आपल्याला मोदकची रेसिपी तयार आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मोदक कसे बनवायचे ते आज आपण बघूया. इथे आपण थोडेसे शेंगदाणे, चारोळे, थोडीशी 1 चमचा हवरी आणि थोडेसे काजू बदाम घेतलेले आहे. गावरान तूप घालून थोडंसं भाजून घ्यायचे आपल्याला नारळ नारळ. इथे आपण सर्व साहित्य भाजून घेतलेले, काजू बदाम, चारोळे, शेंगदाणे, हवरी. इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेले आहे. 1 वाटी तूप घालून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कढई गरम आहे. हे मिश्रण आपल्याला एवढा गूळ घालून बारीक दळून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ छान असं भाजत आलेलं आहे. 1 वाटी रवा घालून घ्यायचा आहे. रवा पण छान भाजून घेऊया. इथं आपल्याला अजून तूप घालून घ्यायचं आहे. 1 चमचा तूप घालून घेतले मी. इथे आपल्याला मिश्रण घालण्यासाठी छान असं तयार आहे. 1 वाटी साखर घालून घेऊया. घेतलेले दूध घालून घेऊया. मिश्रण छान मिक्स करून घेऊया. कोणाकोणाला मोदक अवघड वाटतात करायला, तर ह्या पद्धतीने जर तुम्ही मोदक बनवले तर एकदम सोपे आणि एकदम चविष्ट असे आपल्याला मोदक तयार होतात. गणपती बाप्पासाठी प्रसाद सुद्धा होतो आणि मोदकची रेसिपी सुद्धा होते. तर खूप छान असे मस्त मोदक तयार होतात. केळी घातल्यामुळं चव एकच नंबर लागते. ते वेलची वगैरे घालण्याची गरज नाही, जायफळ घालण्याची गरज नाही. तुम्ही फक्त ड्रायफ्रूट्स घालून मोदक बनवले तर एकच नंबर मोदक होतात. मिश्रण इथं आपल्याला छान असं एकत्रित झालेलं आहे. याच्यामध्ये जे केळं असतं ते सुद्धा पूर्णपणे त्याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे, नाहीतर मग ते केळाने नंतर काळं पडलं जातं. त्याच्यासाठी एकतर केळं दळून घ्यायचं किंवा पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. तर छान असं इथं मिश्रण आपल्याला तयार आहे. आता ताटामध्ये काढून घेऊया आपण, थंड करून घेऊया. पण मिश्रण छान असं थंड करून घेतलेलं आहे. ताटामध्ये काढून घेतलं, थंड करून घेऊया. थोडं मोदकचा साचा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पण सांदूर बनवलेला तो साच्यामध्ये असा घालून घ्यायचा आहे पूर्णपणे. इथे मी 1 चमचा घेतलेला आहे, चमच्यानी सांदुरा भरून घ्यायचा आहे. वरतून पुन्हा बनवलेलं आपण अशा पद्धतीने दाबून घ्यायचं, छान असं भरून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हे आपले मोदक तयार होणार. तर मोदक बघा किती छान असा मस्त सुरेख झालेला आहे. तर सर्व मोदक आपण असेच बनवून घेऊया. तर इथं आपल्याला केळी मोदक असे तयार होतात. तर एवढे छान असे आपल्याला मोदक तयार होतात. मोदक बघा किती सुरेख असे मस्त छान झालेले आहेत. तर सर्व मोदक आपल्याला असेच बनवायचे आहे. इथं आपले सर्व मोदक तयार आहेत. तर मोदक बघा किती छान असे मस्त झालेले आहे आणि एकच नंबर असे झालेले आहेत. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या असेच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. मोदक जर आवडले तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या असेच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला थोडीशी मोदकची आपण सजावटसुद्धा करूया.
तर थोडेसे गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा घालून घेऊया. तर कशी वाटली माझीवाली रेसिपी आजची? थोडीसुद्धा जरी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. धन्यवाद.